महाराष्ट्र वीरशैव लिंगायत सभा खोपोली यांच्या वतीने जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती तीस एप्रिल रोजी लायन्स क्लब हॉल, खोपोली येथे आयोजित करण्यात आली होती. सुप्रसिद्ध उद्योजक शिवानंद कोरे व सौ माया शिवानंद कोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वीरशैव लिंगायत सभा रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ बोडके, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख पंकज पाटील, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, खोपोली शाखेचे अध्यक्ष रमेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र वीरशैव लिंगायत मंडळ खोपोली मार्गदर्शक सेवानिवृत्त उपप्राचार्य अण्णासाहेब कोरे व कवयित्री रेखा कोरे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महाराष्ट्र वीरशैव लिंगायत मंडळाच्या वतीने प्रतिवर्षी जयंती सोहळा कर्जत किंवा पनवेल येथे आयोजित केला जात होता. यावर्षी पहिल्यांदा भव्यदिव्य स्वरूपात जयंतीचा कार्यक्रम खोपोली शाखेने आयोजित केला होता. दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली. महात्मा बसवेश्वरांचे जीवन व कार्य नव्या पिढीला माहिती व्हावे व त्यातून विचारांचे प्रबोधन व्हावे या हेतूने या जयंती कार्यक्रमाचा उत्साहात आयोजन करण्यात आले होते, अशी भावना खोपोली शाखेचे अध्यक्ष रमेश पाटील यांनी प्रास्ताविकातून व्यक्त केली. सेवानिवृत्त उपप्राचार्य अण्णासाहेब कोरे व कवयित्री रेखा कोरे यांच्या हस्ते सर्व मान्यवरांना स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मानवाच्या सर्वांगीण विकासासाठी निरंतर अशी मूल्ये बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी आपल्या आचरण व कृतीतून समाजाला दिली. त्यांचे मौलिक तत्त्वज्ञान, जीवन विचार व विज्ञाननिष्ठ तत्त्वज्ञानाची ओळख समाजाला करून देण्याच्या उद्देशाने प्रतिवर्षी हा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतो, असे विचार कवयित्री रेखा कोरे यांनी व्यक्त केले. महात्मा बसवेश्वरांच्या जीवनकार्याचा अभ्यास व वस्तुनिष्ठ असा अभ्यास करून लेखिका रेखा कोरे यांनी महात्मा बसवेश्वर कृतीतून प्रगतीकडे या मौलिक ग्रंथाचे लेखन केल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. वीरशैव लिंगायत समाज उत्तम अशा मार्गदर्शक शिवपंथाची ओळख व्हावी या उद्देशाने सध्या सोप्या भाषेत मी लेखन करून महात्मा बसवेश्वरांचे जीवन आणि कार्य पुस्तकाच्या स्वरूपाने मांडण्याचा प्रयत्न केला आहे, अशी भावना त्यांनी यावेळेस व्यक्त केली. जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ बोडके, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, प्राचार्य डॉक्टर दयानंद गायकवाड यांनी भाषणे यावेळी केली. आपल्या अध्यक्षीय भाषणात सुप्रसिद्ध उद्योजक शिवानंद कोरे यांनी भव्यदिव्य स्वरूपात जयंती कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल खोपोली शाखेचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
प्रतिकूल परिस्थितीत महात्मा बसवेश्वरांनी समाजातील अनिष्ट रूढी व परंपरा याबाबत जागृती घडवण्याचा प्रयत्न केला. एका महान क्रांतिकारकाचा धार्मिक, सामाजिक, भाषिक, आर्थिक, राजकीय विचारांपासून सर्व समाजबांधवांनी प्रेरणा घ्यावी असे विचार त्यांनी मांडले. तसेच सौ माया शिवानंद कोरे यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले व शुभेच्छाही दिल्या. महात्मा बसवेश्वर यांचे जीवन व कार्य यावर प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या कार्यक्रमात लिंगायत समाजाचे बांधव व भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी खोपोलीतील विविध संस्थांचे मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार उपस्थित होते. जितेंद्र कोरे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.